नमस्कार, मी भाग्यश्री डोंगे deshonnatiमध्ये आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप टेन बातम्या. वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर आम्ही चांगले, पक्ष चांगला, आम्ही अध्यक्ष झालो तर बेकार झालो, पक्ष चोरल्याचा आरोप होता. निवडणूक आयोगाने विधानसभा अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली, आमची बदनामी का करता असा सवाल अजित पवार यांनी केलाय. वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर राष्ट्रीय अध्यक्ष झालो असतो, पक्ष ताब्यात आला असता, तुमच्या सख्ख्या भावाच्याच पोटी जन्माला आलो ना, अशा शब्दात अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. बारामती येथे आयोजित बूथ कमिटी कार्यकर्ता मेळाव्यात पवार बोलत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांना आव्हान देत वेगळी भूमिका घेतल्याने पक्षात उभी फूट पडली आणि काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या नेतृत्वाखालील पक्ष हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस आहे असा निकालही निवडणूक आयोगाने दिलाय. या पार्श्वभूमीवर होत असलेल्या यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही पवारांकडून राजकीय अस्तित्वाची लढाई लढली जाणार आहे. त्यामुळे अजित पवार हे आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना थेट बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरवणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. अजित पवार यांनी बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, आपल्याला बारामतीच्या महाराष्ट्राचा विकास करून घ्यायचा आहे, यासाठी नुसता खासदार निवडून द्यायचा आणि त्याने संसदेत फक्त भाषणं करायची, यातून प्रश्न सुटत नाहीत. मी मतदारसंघात न येता मुंबईत बसून उत्तम संसदपटू म्हणून खिताब मिळवला असता तर मतदारसंघातील कामं झाली असती का? नुसतं सेल्फी घेऊन काम होत नसतात, अशा शब्दात अजित पवार यांनी बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांचे नाव न घेता टीका केली आहे. सुप्रिया सुळे यांना आजवर अनेकदा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. सुप्रिया सुळेंच्या समर्थकांकडून त्यांचा उल्लेख संसद रत्न असा करण्यात येतो. याचाच धागा पकडत अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंवर टीका केली आहे. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून विविध समाज आक्रमक झाले आहे. दरम्यान धनगर समाजानेही एस टी प्रवर्गात समावेश करून आरक्षण द्यावे अशी मागणी करत आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून mumbai उच्च न्यायालयाने धनगर समाजाला मोठा धक्का दिलाय. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यास हायकोर्टाने नकार दिलाय. तसेच या संदर्भात दाखल करण्यात आलेल्या सर्व याचिका फेटाळून लावल्या आहेत. आता धनगर समाजासमोर याबाबत सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा पर्याय शिल्लक राहिलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या महाअधिवेशनाचा शुभारंभ आज Kolhapur आतील महासैनिक दरबार मैदानात करण्यात आला. अधिवेशनाला सुरुवात होताच राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या शिवसैनिकांचं मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं. त्यानंतर अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना आणि हिंदुत्व या विषयावर आपली भूमिका मांडली. याच अधिवेशनात शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक नरेश म्हस्के यांनी महायुतीचे अठ्ठेचाळीस उमेदवार निवडून आणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदी निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह सर्व उपस्थित शिवसैनिकांना शपथ दिली. यावेळी शिवसेनेचे सर्व मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी तसेच राज्यातील हजारो पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात लगेच विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागतील. सध्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या विरोधी बाकावर असलेल्या पक्षात उभी फूट पडल्यामुळे राज्यातील राजकारणाचे गणित पुरते बदलले आहे. या दोन्ही पक्षांचा एकच गट भाजपाशी हातमिळवणी करून सत्तेत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल असा प्रश्न विचारला जातोय. यावरच आता उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी गैरसमज दूर करावा. सगळे सोयरे अध्यादेशाच्या कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी केल्याशिवाय आपण थांबणार नाही. वीस तारखेपर्यंत हा निर्णय झाला नाही तर एकवीस फेब्रुवारी नंतर समाज आंदोलनाची दिशा बदलणार असून ते आंदोलन तुमच्या हाताबाहेर गेलेले असेल असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. राज्य मागासवर्गाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आला आहे. या अहवालानुसार मराठा समाज मागास असल्याचे दिसत असून मराठा समाजाला वेगळे आरक्षण दिले जाईल अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली. सरकारच्या अहवालानंतर कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी आपली भूमिका मांडली. मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास कसा होईल असा प्रश्न छगन भुजबळ यांनी उपस्थित केलाय. तसेच जर वेगळे आरक्षण दिले जाणार आहे तर मग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे तात्काळ थांबवा अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सर्वेक्षण करण्याचे उद्दिष्ट राज्य मागासवर्ग आयोगाला देण्यात आले होते. त्यासाठीच आयोगाने राज्यभर मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जातीचे सर्वेक्षण केले. त्याचा सविस्तर अहवाल आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुपूर्द केलाय. यावेळी उपमुख्यमंत्री devendra फडणवीस उपस्थित होते. वर्षा येथे आज सकाळी हा अहवाल सुपूर्द करतेवेळी आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे कौतुक केले. या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्ध पातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नुकताच भाजपात प्रवेश केला आहे. त्यानंतर भाजपाने त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. चव्हाण हे चार दशकापासून काँग्रेस पक्षात होते. काँग्रेसमध्ये त्यांची वरिष्ठ नेत्यात गणना व्हायची, मात्र त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. त्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठे विधान केले होते. या विधानानंतर latur चे काँग्रेस नेते तथा आमदार अमित देशमुख हे देखील भाजपात जाणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. यावरच खुद्द देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माझ्या बाबतीत अशा प्रकारची चर्चा का पसरवण्यात आली ते बावनकुळे यांनाच विचारायला हवे. आमची अशा प्रकारची चर्चा का होत आहे याचे उत्तर मी देऊ शकत नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांनी nanded आणि latur च्या नेत्यांचा उल्लेख केला, त्यात कोणत्या नेत्यांचा समावेश आहे हे त्यांनाच विचारायला पाहिजे असे अमित देशमुख यांनी स्पष्ट केलंय. अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.